आता ज्ञानज्ञ परिपूर्णा त्रिपुटी विलक्षणा तुझ नमो. नमो चिदंबरा ब्रह्मानंदा चिन्मात्रेक रूपा सच्चिदानंदा दासाची निज सुखपदा अक्षयानंदा तुझ नमो. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. औदुंबर निवास भक्ताभिमानी राजाधिराज शिव चिदंबरेश्वर महाराज की जय. दास राजाराम महाराज की जय. संत माता विठाबाई की जय. जय शिव चिदंबर. आज आपणा सर्वांसमोर उपस्थित होताना फार आनंद होतो. याचं कारण ग्रंथाची आणि तुमची भाषा एक आहे, त्याच्यामुळे आनंद आहे. ते ऑटोमॅटिक खाली येत आहे. कारण चिदंबर स्वामींनी कर्नाटकमध्ये अवतार घेतला. अवतार घेण्याचं कारण बाबुळगावला जे लोक आले होते त्यांना ती कथा वाचून दाखवली. रावणाने रामाकडे इच्छा व्यक्त केली होती की हे देवा, कलियुगात तू चिदंबर होणार आहे, त्यावेळेला मला माहिती आहे तू हातात शस्त्र धरणार नाही, तू कठोर बोलणार नाहीस, तू असत्य बोलणार नाही, आणि त्या अवताराचं दर्शन मला घ्यायचं आहे. ही इच्छा रावणाने मृत्यू समय व्यक्त केली. आणि तेच रावण चिदंबर अवतार अवतारामध्ये शिवशास्त्री म्हणून जन्मास आले. जे पाच भक्त आहे जे स्वामींना भगवंत मानत होते ते पाच भक्त राजाराम महाराज, संत माता विठाबाई, हनुमंत अवधानी, अप्पुनाना गर्दे आणि शिवशास्त्री हे पाच भक्त होते. ते भगवंताला भगवंत मानत होते. परंतु याच्यामध्ये सुद्धा भेद होता, तो असा की राजाराम महाराज भगवंताला पूर्ण ब्रह्म म्हणून मानत होते, ब्रह्मांड नायक म्हणून मानत होते. संत विठाबाई भगवंताला विठ्ठल स्वरूप मानत होत्या, कारण विठ्ठलाच्या आशीर्वादानेच ती मुलगी झाली म्हणून तिचं नाव, कारण रामप्पा नाईक आणि संतूबाई आई वडिलाचं नाव, पंढरपूरचा ज्यांचा जन्म आहे, ब्राह्मण कुटुंबात जन्माला आल्या आणि पोटी संतान नाहीये म्हणून विठ्ठलाला प्रार्थना केली, विठ्ठला जे काही होईल, मुलगी हो तर मुलगा हो, तुझं नाव ठेवू. मुलगी झाली म्हणून तिचं नाव विठाबाई ठेवलं. आणि तिसरे भक्त अपुनाना गर्दे हे दत्त रूपामध्ये भगवान चिदंबर स्वामींना जाणत होते. हनुमंत अवधानी नरसिंह रूपामध्ये चिदंबराला जाणत होते आणि शिवशास्त्री राम रूपात चिदंबराला जाणत होते किंवा महादेव रूपामध्ये चिदंबराला जाणत होते. कारण शिवचिदंबर स्वामी प्रत्येकाला ते रूप दाखवत होते आणि म्हणून प्रत्येक जण स्वामींचा भक्त निश्चिम होत होता. कारण राजाराम महाराजांना शके सतराशे सत्तावीस मध्ये कुंदगोळमध्ये जे विश्वरूप दर्शन दाखवलं ते फक्त राजाराम महाराजांना. कुरुक्षेत्रावरती जे अर्जुनाला दाखवलं तेच विश्वरूप दर्शन राजाराम महाराजांना शके सतराशे सत्तावीस मध्ये कुंदगोळमध्ये दाखवलं. तदनंतर राजाराम महाराज पूर्णार्थाने शरण गेले. कारण संतांची भूमिका ही प्रत्यक्षवादी आहे, वास्तववादी आहे आणि वेदाची भूमिका ही काल्पनिक आहे. त्याची खूप प्रमाण राजाराम महाराजांनी वेदावरती विशेष लिखाण केलेलं आहे. कारण प्रत्यक्ष येऊन राहावे भजने तेव्हा माझे मनी समाधान. तू प्रत्यक्ष आहे, मी भजन सुरू करतो. कल्पनेवर संत नाही, वास्तवतेवर संत आहे. आम्ही ताटामध्ये देव घेतो, उष्णोदक समर्पयामी, सुवर्णपुष्प समर्पयामी. कल्पनेचा विषय आहे ना, गरम पाणी आहे ना सोन्याचं फुल आहे, कल्पनेचा परमार्थ. कारण वेदाचा जन्म कसा झाला? संत ज्या वेळेला भगवंताच्या चरणाजवळ बसलेले होते, भगवंत निद्रिस्त होते आणि भगवंताच्या श्वासातून वेदांचा जन्म झाला. त्यावेळेला संत तुकाराम महाराज म्हणतात, वेद आम्हावरी रुसून या गेले, त्याच्या बाला आम्ही कंठी धरले. वेद आमच्यावर रुसून गेला, पण त्याच्या बाला म्हणजे बापाला आम्ही कंठात धारण केलाय.
आणि म्हणून संतांना शरण जा म्हणजे भगवंत प्राप्त होईल. आपल्याला शिवचिदंबर प्राप्त करून घ्यायचं असेल तर ज्या मार्गाने राजाराम महाराज गेले त्या मार्गाने आपण गेलो तर आपल्याला सुद्धा निश्चित शिवचिदंबर प्राप्त होतील, या तिळमात्र शंका नाही आहे. आणि म्हणून आज आपण श्रीकृष्ण अवतारामध्ये सुरदास सगळ्यांनी ऐकलं असेल. सुरदास ऐकलेला आहे, दोन्ही डोळ्याने अंधाळा होता, सर्वांना माहिती असेल कथा. त्या सुरदासाची कथा आपण आज पाहणार आहोत. आणि त्या सुरदासाची कथा आहे बिल्वमंगल त्याचं नाव आहे. सुरदासाचं पहिलं नाव बिल्वमंगल आहे. कृष्णा संगमावरती एक सधन कुटुंब, श्रीमंत कुटुंब राहत होतं आणि त्यांना एक मुलगा होता, त्याचं नाव बिल्वमंगल ठेवलं. संपत्ती खूप होते घरी, शेती फार होती आणि एकुलता एक मुलगा असल्या कारणाने थोडा लाड जास्त झाला. आणि पुढे आई वडील आई वडिलांचं देहावसान झालं. आई वडील दोघेही गेले आणि बिल्वमंगल तरुण झाला आणि तारुण्यामध्ये विषयांध झाला. संपत्ती अमाप होती, त्याच्यामुळे त्याने संपत्ती उडवायला सुरुवात केली. कृष्णा नदीच्या पलीकडच्या बाजूला एक गाव होतं, कारण हा बिल्वमंगल पुढे नृत्याचे कार्यक्रम पाहू लागला. आणि मग कृष्णा नदीच्या पलीकडे एक वेश्या राहत होती, तिचं नाव चिंतामणी.
तारुण्य होतं. आणि हा बिल्वमंगल त्या चिंतामणीच्या मागे धावू लागला, अगदी वेडा झाला. असे दिवस जात होते. वर्ष श्राद्ध आलं, कृष्णा नदी पाऊस पडतोय, कृष्णा नदी फुल भरलेली आहे आणि डोक्यात एकच विचार आहे, चिंतामणीला भेटायचं, बाकी काही नाही. सगळ्या गावातल्या लोकांनी सांगितलं, अरे बापा आज वडिलांचं वर्षश्राद्ध आहे, आजचा दिवस जाऊ नको ना. ऐकायला तयार नाही. विनाशकाली विपरीत बुद्धी. आणि कृष्णा नदीच्या काठावर आला आणि पाणी तर खूप आहे, कसं जायचं? नदीमधून लाकडं वाहत होती, प्रेत वाहत होते. हा बेभान झालेला होता, याला कळाला नाही लाकूड आहे का प्रेत आहे. हा प्रेताच्याच अंगावर बसला आणि प्रेत खूप दिवसाचं होतं, सडलेलं होतं आणि त्याच्यावर बसून हा पलीकडे गेला. त्या प्रेताचे कपडे याच्या हालचालीमुळे कपडे निघून गेले, गळून गेले, सगळी घाण अंगाला लागली. नदीच्या कडेला उतरला, काट्याकुट्यामधून रस्ता काढीत तो चिंतामणीच्या घरापर्यंत पोहोचला. तिथे घरी गेल्यानंतर चिंतामणी वरच्या मजल्यावर राहत होते, वर चढायला मार्ग नाही. एक काळा सर्प खाली लोंबत होता. हा बेभान झालेला होता, याला वाटलं ती दोरीच आहे, यांनी त्या सर्पाला धरून वर गेला. चिंतामणीने दरवाजा उघडला, आवाज दिल्यानंतर आणि ते समोरचं रूप पाहिलं, काय अवस्था करून घेतली असे, काय हे? मग त्याला स्नान घातलं, त्याला कपडे दिले नवीन घालायला आणि त्या चिंतामणीने त्या रात्री त्याला उपदेश केला. त्या उपदेशाने एवढा परिणाम झाला, अरे माझं शरीर आहे, तुझं शरीर आहे, आपलं नष्ट होणारं शरीर आहे, कोणावर प्रेम करावं? प्रेम त्या भगवंतावर करावं. हे तुला कळत नाहीये, तू माझ्यासाठी वेडा होतोस, माझं नासकं शरीर आहे, ज्या प्रेतावर बसून आला तीच माझी अवस्था आहे. इतका पश्चाताप झाला, इतका पश्चाताप झाला की बिल्वमंगलाने बाहेर जाऊन दोन काटे आणले आणि स्वतःच्या हाताने दोन्ही काटे दोन्ही डोळ्यामध्ये त्याने खोसून घेतले. रक्त वाहू लागलं आणि चिंतामणीला नमस्कार केला आणि तो मार्गस्थ झाला. सज्जन हो, पश्चाताप झाल्यानंतर तो मनुष्य पवित्र होतो, या तिळमात्र शंका नाही. पण पश्चाताप झाला पाहिजे. एकदा पश्चाताप झाला परत त्या कर्माकडे डुंकूनही पाहता कामा नाही, नव्हे मनात सुद्धा येता कामा नाही. आणि बिन बिल्वमंगलाचं तेच झालं की त्याने पूर्णार्थाने पश्चाताप व्यक्त केला आणि भगवंताचं स्मरण करीत निघाला. रस्त्याने खड्डे आहेत, भगवंत तळपायाखाली हात घालतात आणि उचलून त्याला पुढे खड्ड्यामध्ये ठेवतात. देवाला कुठे जायचं म्हणे, मथुरेला जायचं आहे. जाता जाता एका गावामध्ये, बघा पश्चातापाची गोष्ट, एका गावामध्ये मंदिरामध्ये मुक्कामाला राहिला आणि तिथे राधाकृष्ण नावाचं कुटुंब होतं. ती राधा सकाळी मंदिरात आज दर्शनाला आली. सुंदर होती राधा. याचं मन हा परत बिघडला, देवबरोबर राहून बी बिघडला. पण त्या राधेचा पती जो कृष्ण होता ना, तो म्हणे जो मंदिरात भेटेल ना पहिला तुला, तो संत आहे, त्याला घेऊन ये. परंतु त्या राधेला त्याची आचरण पद्धती योग्य वाटली नाही म्हणून ती तशीच घरी आली. आणि मग मालकाने विचारलं, आज कुणीच नव्हतं का मंदिरात? हो होतं ना म्हणे, पण मला तो काही योग्य वाटला नाही. ते त्यांनी ऐकलं नाही, ते तडक उठले आणि मंदिरात आले आणि त्या बिल्वमंगलाला घेऊन घरी आले. ती म्हणते हा माणूस वाईट आहे हो, याची कशाला पूजा करतो, बोलू नको, तुला हे अधोगती झाली आहे, सेवा कर. तिथे त्याने सर्वार्थाने परत पश्चाताप व्यक्त केला, आता चुकणार नाही, नाही तर आता आत्महत्या करतो. आणि त्याने खूप सेवा केली त्याची. आणि तिथून पुढे तो मार्गस्थ झाला आणि पुढे तो मथुरेमध्ये गेला. मथुरेमध्ये भगवंताचं नाव विचारत विचारत गेला. भगवंतच त्याला घेऊन भगवंताकडे गेले.
त्याने उठून रोज यमुनेच्या तीरावर जावं, स्नान करावं आणि काठी टेकवत टेकवत यावं, असा दिनक्रम चालू होता. इकडे चिंतामणीची अवस्था तीच झाली. हा गेला, भगवंत स्मरणी लागला आणि म्हणून तिला सुद्धा ती अपेक्षा लागली की मला सुद्धा आता भगवंताकडे गेलं पाहिजे. आणि म्हणून ती बिल्वमंगलाची साथ शोध घेण्यासाठी ती पाठीमागे निघालेली आहे. आणि शोधत शोधत ती सुद्धा मथुरेला आली. त्यावेळेला या बिल्वमंगलाला दिसत नाहीये. आणि त्या चिंतामणीच्या मुखातून शब्द जातोय, अहो सुरदास. आवाज तात्काळ ओळखला, तात्काळ ओळखला. कोण तू? चिंतामणी आहे? हो, मी चिंतामणी आहे. आणि उठून आणि चिंतामणीला नमस्कार केला, तुझ्यामुळे मी या पदाला पोहोचलो आहे. हा चिंतामणीला तो बिल्वमंगल म्हणजे सुरदास सांगतो आहे. आणि त्याने तिचे पाय अश्रूने धुतले चिंतामणीचे आणि पुढे ते सुरदास झाले. भगवंत नित्यनेमनामे तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. नित्य नेमामध्ये जो प्राणी राहतो ना, लक्ष्मी वल्लभ त्याच्याजवळ राहतो. नित्य शिवचिदंबर म्हणा, चालता बोलता उठता बसता खाता पिता शिवचिदंबर म्हणा, भगवंत तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. बिल्वमंगल इतका वाईट वागणारा आहे, त्याला भगवंताने आपल्या जवळ घेतलं आणि निश्चिम भक्त केलं. भगवंत बरोबर होता, दृष्टी देण्याचा प्रयत्न केला. भगवंता दृष्टी दे म्हटला, दिल्याबरोबर भगवंताला डोळे भरून पाहिलं आणि भगवंताला सांगितलं, देवा परत माझे डोळे आंधळे कर, मला दुसरं काहीच पाहायचं नाही आहे. सर्वात सुंदर तूच आहे, तुझ्या पुढे सुंदर कोण आहे आणि मला दुसरं काही पाहण्यासारखंच नाहीये, म्हणून परा परत मला आंधळं कर. भगवंताने परत त्याला आंधळं केलं आणि सुरदास म्हणजे उत्तम गायन करणारा झाला. ही कथा राजाराम महाराजांनी लिहिली. आता तुम्ही आरत्या म्हणताना माझ्या लक्षात आलं की तुम्ही दत्ताची आरती म्हणता, देवीची आरती म्हणता, मारुतीची आरती म्हणता, गणपतीची आरती म्हणता, ह्या सगळ्या आरत्या राजाराम महाराजांनी लिहिलेल्या आहेत. सगळ्या आरत्या आहेत.
आणि म्हणून कारण आपण आता त्याच्या सेवेत आलो आहे आणि भगवंताला भक्ताचे शब्द फार आवडतात. राजाराम महाराजाचे शब्द फार आवडतात. राजाराम राजाराम म्हणा तरी भगवंत प्रसन्न होईल, इतकं प्रेम त्या संतावरती आहे. किती प्रेम आहे की तो सातशे किलोमीटर त्याच्या पाठीमागे चालत नव्हे धावत गेला. इतकं प्रेम भक्तावरती आहे. नमो चिदंबरा विश्वंबरा मायातीता गुणगंभीरा. आपण शब्द वापरतो ना, शब्दाचा अर्थ केला पाहिजे, प्रत्येक शब्दाचा अर्थ केला पाहिजे. आरती चिदंबरा ब्रह्म विष्णू महेश्वरा, प्रत्येक शब्दाचा अर्थ करा, तुम्हाला खूप काही माहिती मिळेल महाराज. चिंतन करा. नाना सांडी खंड ज्ञान स्वरूप पावी जे निर्वाण, भलते पडू नको भरी ग्रंथ पाही ज्ञानेश्वरी. मनन करुणे अभ्यास ऐसा करी निजध्यास, तेव्हा होय सा दास म्हणे चिदंबर. मनन कर, निजध्यास कर, तुला साक्षात्कार होईल. इथे नामदेव महाराज एक तरी बोबी अनुभवावी आपल्याला संत सुद्धा सांगतात. हजारो पारायण केली परिणाम होणार नाही, ज्ञानेश्वरी कळणार नाही. पण ज्या वेळेला चिंतन होईल, मनन होईल, निज ध्यास होईल, त्यावेळेला ज्ञानेश्वरी कळेल आणि साक्षात्कार होईल. ही ग्रंथांची महती आहे. ग्रंथ असामान्य आहे. हे संतांची वचनं आहेत आणि वचनरूपी संत आज तागेत तुमच्या आमच्यामध्ये आहेत. ते आले नाहीत, गेले नाहीत. संत शाश्वत आहे. संत नसते तर काय बोललो असतो काका नाना आपण? काय बोललो असतो? काहीच नव्हतं बोलायला आपल्याकडे. म्हणून संतांना शरण जा. संत माझा जीव, संत माझा भाव, संताविन देव नेने तुझा. संत माझा जीव आहे, संत माझा भाव आहे आणि संत माझा देव आहे. हे कोण म्हणतं? भगवंत म्हणतो आहे. आणि म्हणून संत साहित्याला आपण स्वीकारलं पाहिजे. साहित्य स्वीकारलं तर याच्यातून जो जो आपल्याला भक्ती कळेल, नव्हे जीवनाचा अर्थ कळेल. जीवनाचा खरा अर्थ आपल्याला कळाला का हा प्रश्न आहे. मी कशासाठी आलो आणि मी काय केलं?
सत्य बोले सत्य चाले, जन्मा येऊन हे काय केले? मी काय केलं जन्माला येऊन? मग एवढून पाहिल्यानंतर काय दिसतं? पॉझिटिव्ह दिसतं का निगेटिव्ह दिसतं? तो विचार प्रत्येकाने करायचा आहे. आणि म्हणून जो भगवंतासाठी जगला तो शाश्वत झाला. का तुकाराम महाराज म्हणायची वेळ आली आपल्याला? का राजाराम महाराज की जय म्हणायची वेळ आली आपल्याला? कारण ते जगले आपल्यासाठी, स्वतःसाठी जगले नाहीत, म्हणून त्यांचा जय जयकार आपल्याला करावा लागतो. आणि म्हणून आपण हा जय जयकार नित्य करावा. कथा संग्रह हातात आहे, पण एका दिवशी एकच कथा घ्यावी असं देवाचं भक्ताचं सांगणं आहे. फार कथा झाल्या तर लक्षात राहणार नाही का हो साहेब? आणि म्हणून आज आपण बिलोमंगलाचीच कथा पाहिली आहे. तीच कथा चिंतन करा की असं वागल्यानंतर सुद्धा भगवंत प्राप्त होतो, संसारिकाला लवकर प्राप्त होतो. त्यातलं हे गमक आहे. त्याग, त्यागामध्ये भगवंत आहे. आणि आज आज सगळ्यामध्ये त्याग आहे. आज तुम्ही घर सोडून इथे येऊन बसलात, हा त्यागच आहे. आणि या त्यागालाच भगवंत प्राप्त होतो. म्हणून राजाराम महाराज संसारिक होते, घरात देवालय. पुंडलिक संसारिक होते, घरात देवालय. आणि या दोन अवतारामध्येच भगवंताने रूप धारण केलेलं आहे स्वतःहून. रामकृष्ण अवतारामध्ये स्वतःहून रूप स्वीकारलेलं नाही, कारण त्यांच्या मूर्ती दुसऱ्याने निर्माण केलेल्या आहेत. इथे स्वतःने निर्माण झालेल्या मूर्ती या विठ्ठल आणि चिदंबर आहे. आणि कलियुगामध्येच यात्रा सुरू झाली, कलियुग कलियुगामध्येच जत्रा सुरू झाल्यात, हे लक्षात घ्या. कृता त्रेता द्वापारामध्ये जत्रा नव्हत्या, यात्रा नव्हत्या, हे फक्त कलियुगातच सुरू झाल्या. दर शनिवार हे कलियुगातच सुरू झालंय. कारण आता भक्तीमध्ये कुठेतरी आपल्याला ओढ लागावी म्हणून हा स्तुत्य उपक्रम तुम्ही सुरू केला आहे शनिवारी. खूप चांगली गोष्ट आहे. कारण चिदंबर म्हणताना जो चिदंबर श्रवण करतो त्याचा सुद्धा उद्धार होतो. इतकं नामाचं महत्व आहे. म्हणणाराचा होतो पण ऐकणाराचा सुद्धा होतो.
म्हणून तुम्ही लोक भक्तीमध्ये आहात आणि मी एकच म्हणतो की वै कवठेमहांकाळ आणि बाबुळगाव आता खूप वेगळं नाही आहे. बाबुळगाव आणि कवठेमहांकाळ हे एकच आहे. याचं मुख्य कारण आहे की संतांच्या मार्गाप्रमाणे आपली वाटचाल चालू आहे. आपण प्रथमतः मान्य केलं, हे संतांचं साहित्य मान्य केलं आणि संतांच्या साहित्याने जर आपण भगवंताकडे गेलो तर भगवंत जन्म जन्मांतर आपल्याबरोबर राहील किंवा आपण भगवंताबरोबर राहू हे सौभाग्य प्राप्त होणार आहे. अन्यथा शिवचिदंबर जप केला आणि आपण संतांच्या विरहित आपण चिदंबराकडे गेलो आणि शिवचिदंबर जप केला, चार कोटी जप झाला, भगवंत भेटायला आला तरी काय म्हणेल, काय पाहिजे बोल, हे घे आणि ये आता. पण भक्ता संतांच्या माध्यमातून जर गेलो तर जन्म जन्मांतर आपल्या बरोबर राहील. म्हणून हा मार्ग जो निवडला आहे हा अतिशय योग्य आहे. हाच मार्ग प्रशस्त व्हावा हीच इच्छा आहे. संतांचं साहित्य खूप मोठं आहे, खूप उलगडणार आहे. एक कथा, पण कथा फार मोठी आहे, त्याच्यामुळे आता वेळ नाही आहे. आपण पुढच्या शनिवारी पाहू. मेच्या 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 पुढच्या शनिवारी पाच मेला आपण परत भेटू आणि त्यावेळेला आपण ही कथा निश्चित पुढे यायला राजाराम महाराज काय सांगतात ते निश्चित ऐकू. दुसरी गोष्ट अशी आहे, आता थोडंसं बोलतो साहेब, बाबुळगावमध्ये संत श्रेष्ठ दास राजाराम महाराज यांची समाधी थोडीशी जी जीर्ण अवस्थेमध्ये गेलेली आहे. तिचा स्लॅब खाली येऊ लागलेला आहे आणि म्हणून ती समाधी नवीन बांधण्याचा विचार शिवचिदंबरानेच डोक्यात घातलेला आहे आणि म्हणून तो एक विचार आता अंमलात आणायचा आमचा प्लॅन सुरू आहे. आपल्याकडे आता सोमवार मंगळवार आमच्याकडे हातात प्लॅन येईल आणि उत्कृष्ट अशी समाधी बांधण्याचा योग येतो आहे. आपण सगळे देहूगावला गेला असाल की तिथे मंदिरामध्ये सगळ्या बाजूला अभंग लिहिलेले आहेत, ग्रॅनाइटमध्ये अभंग कोरलेले आहेत. त्या पद्धतीने आपण सुद्धा ग्रॅनाइटमध्ये अभंग करून आतल्या बाजूला टोटल ग्रॅनाइट लावण्याचा विचार सुद्धा झालेला आहे. असं हे कार्य करण्यासाठी आपणा सर्वांचा सहकार्याची अपेक्षा लागणार आहे आणि ते भाऊ तुमच्याशी संपर्क करतील, भाऊच ती सेवा समाधीसाठी देतील, याच्याबद्दल काही शंका नाही आहे. तर तुम्हा सर्वांना विनंती आहे, भाऊ जे सांगतील ते तुम्ही ऐकाल आणि भरघोस समाधीसाठी सहकार्य कराल ही अपेक्षा व्यक्त करतो. चिदंबरादेव.
बोला चिदंबर राजाराम महाराज की जय. मलाही भूक लागली आहे म्हणून चिदंबरा देवा. औदुंबर निवास भक्ताभिमानी राजाधिराज
राजाधिराज सद्गुरु भगवान शिव चिदंबरेश्वर गुरु महाराज की जय.
की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरुनाथ स्वामी महाराज की जय.
सुचिंतन श्री गुरुदेव दत्त.
नमो पार्वती पते हर हर महादेव.
ग्रंथ आहे, ग्रंथ आहे.
काशी विश्वेश्वर भगवान की जय. दास राजाराम महाराज की जय.
हो, हे काय ते
संत माता विठाबाई की जय.
ग्रंथ.
बाबा निमकरोली महाराज की जय. चिदंबरदास गुरु गोविंद महाराज की जय. सब संतन की जय हो. शिव चिदंबरेश्वर भगवान की जय.
शिवचिदंबर.
राजाराम महाराजांचा.